नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे.
सायरन वाजलं आणि जायकवाडी धरणाचे 27 दारे खुली झाली आणि मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग झाला. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मागील 2 दिवसांपासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाल्यानं जायकवाडी धरण मोठ्या क्षमतेने भरलंय. त्यामुळे धरणाच्या क्रमांक 10 ते 27 असे एकूण 18 दरवाजे आणि आपत्कालीन 9 दरवाजे खुले करण्यात आलेत. पाण्याचा फ्लो इतका होता की अवघ्या काही क्षणातच गोदावरी नदीपात्रात पाणीच पाणी पाहायला मिळाले. अक्षरशः काही वेळामध्ये पैठण शहरात पाणी शिरल्यानं नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली आहे. 28 सप्टेंबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास जायकवाडी धरणाच्या नियमित 18 दरवाजे तर आपत्कालीन 9 दरवाज्यातून 3,01,824 क्युसेकने विसर्ग सुरू झालाय. जायकवाडीतून मोठ्या प्रमाणात पाणी सुटल्यानं पैठण शहरात पाणी शिरल्यानं नागरिकांना त्रास झालाय. परिसरात सगळीकडेच पाणी पाणी झालंय. अनेक ठिकाणी घरात आणि दुकानात पाणी शिरल्याची घटना घडली आहे. PJ Marathi news network, Paithan.
ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.